नमस्कार कृषी मंत्री साहेब, तुम्ही संसदेमध्ये जाऊन सनी रम्मी डॉट कॉम खेळू राहिले. मला तर वाटतं तुम्ही आमच्या शेतकऱ्याचे कर्जमाफी या अशा नुकसानीसाठी करू राहिले वाटतं, रम्मी डॉट कॉम खेळू राहिले वाटतं. अहो जरा विचार करा साहेब, आम्ही तेच शेतकरी आहे ज्यांनी स्वतःचे कप अंगात कपडे फाटके असताना ही शेती पेरली होती आणि आज ह्या असं रोग पडल्यामुळे ही कपाशी वखरून टाकू राहिलो. मग विचार करा ना, तुम्हाला तिथं कशाला धाडलं रम्मी डॉट कॉम खेळण्यासाठी नाही तर साहेब. आता काही जण म्हणतील याच्यात तणनाशक मारलं, तणनाशक नाही मारलं मित्रांनो, नाही याच्यामध्ये खत जवळ टाकलं, याच्यामध्ये सगळं काही तंतोतंत आम्ही याला वाळतं म्हणून सरीसुद्धा औषध आणून सोडलं, तरीसुद्धा ही कपाशी वाळणं थांबेल नाही. मग काय करणार शेतकरी? आत्महत्या करतो शेतकरी या कारणानं करतो, बरेच जण म्हणते. आणि मुख्य ते आपले कृषी मंत्री साहेब म्हणला होता ढेकळायचा पंचनामा करा का, ये म्हणा आपण कर पंचनामा शेतकऱ्याच्या कपाशीमध्ये, उभ्या कपाशीमध्ये याला जवळपास आतापर्यंत दोनदा खत टाकलं, तीनदा औषध मारलं, किती पैसे गेले असं याचा विचार करा.